तर हा मोठा कंटेनर चाललाय ना, त्याच्यामुळे ट्रॅफिक जाम झाली मेन खरं तर. पिकअप कसा भरलेला आहे बघा. खतरनाक आहे. तीन गाड्या तो वरता लगातार त्या. नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. त्या स्टॉपवरती येऊन मी ब्लॉग चालू केला. इतक्या स्टॉपवरती आलो, मटेरियल होतं त्यामुळे त्याची ट्रिप मारली. त्यानंतर इकडे स्टॉपवरती आलो, स्टॉपच दाखवून देऊ म्हटलं चला आपलं स्टॉपचं थोडाफार व्हिडिओ बनवू आपण. कसं आहे, एक आली होती मित्राची, ती मारली फक्त, आता इथं आले. तर कसं आहे आमचा टेम्पो स्टॉप. तर चला आजचा ब्लॉग इथून सुरू करूया. तर मित्रांनो, हे आहे आपलं टेम्पो स्टॉप. तर आता इथं आपली गाडी उभी, पप्पांची गाडी असते टाटा एस गोल्ड. त्यानंतर पप्पांच्या मित्राची बी गाडी असते, पण त्यांची गोल्ड लाईटवाली, आपली स्क्वेअर लाईटवाली आहे. तीन गाड्या येतो वरता लगातार. त्या दिवशी तुम्ही बघितलं, पप्पा पण आले होते माझ्यासोबत, मामा नव्हते आले, जस्ट काहीतरी बाहेर गेले वाटतं ते. त्याच्याकडे असं आहे स्टॉप, टेम्पो स्टॉप असं आहे बघा, बघून घ्या एकदम. बट जास्त इकडं अवताळ वगैरे, त्याच्यामुळे इकडे गाडी नाही लावत. इकडे जागा बघा, इथं मी गाडी लावली नाही, एवढी एवढी जागा आहे बघा, एवढ्या पट्ट्यात आमच्या गाड्या असतात. किती भारी ना. आता इथं माझी लावली, म्हणजे त्यानंतर पप्पा, त्यानंतर मामांची, अशा तीन गाड्या असतात लागली. बरं गेली ट्रिप मारण्यासाठी, त्यामुळे मी इथं आलोय आता स्टॉपवरती. टेम्पो स्टॉप किती मस्त आहे, कमेंट करून सांगा कसं वाटलं आपलं टेम्पो स्टॉप. तुमची पण गाडी असेल, तुमचं बी टेम्पो स्टॉप वगैरे असेल तर मला कमेंट करून सांगा कसं. झाडाखाली आमचं टेम्पो स्टॉप, त्यामुळे एकदम मस्त आहे, भारी आहे एकदम. मला भरपूर आवडतं. इकडं पण आहे, बट मला इथंच आवडतं, त्यामुळे मी इथंच गाडी आणतो आणि इथंच लावतो. इकडं व्यवस्थित निसर्ग वगैरे एकदम भारी वाटतं. आता हे पानं इथं बघा कसे झालेले पावसामुळं, पाऊस आला होता ना त्यामुळे. नाही तर बाकी इकडं बघा समोर जंगल वगैरे एकदम हिरवं हिरवगार आहे, इतकं भारी. सध्या थोडं काम स्लॅकच चालू आहे, जास्त फोन पण येत नाही, थोडं काम वगैरे कमी कंपन्यांना पण असे पण. आपण कंटिन्यू व्हिडिओ बनवतोय, कंटिन्यू ब्लॉग बनवतोय, तुम्हाला दाखवतोय. चालेल, बघू एखादा फोन वगैरे येतो का, पण त्या अशा गोष्टी फोन वगैरे आला तिथून लगेच निघू आपण. चला मित्रांनो, हा कागद कधीच आहे माहिती आहे का? थ्री व्हीलर ॲप होती स्टार्टिंगला, म्हणजे जवळ हजार अकरा बाराची गोष्ट असेल. गाडी कधी घेतली होती मला माहिती नाही तेव्हा, पण तेव्हाचा हा कागद आहे त्या गाडीचा, आतापर्यंत हा कागद आहे, सात वर्ष झाले. त्यानंतर दुसऱ्या गाडीला जवळ समजा आठ नऊ वर्ष झाले असेल, इतका तेव्हाचा कागद आहे आतापर्यंत असाच आहे बघा. आपले पप्पांनी वापरली गाडी, त्यामुळे सर्व काही एकदम व्यवस्थित आहे. गाडी पण एकदम नवीन आहे आपली बघा, किती भारी दिसते ना. मधून बघा, मधून बघा किती पद्धतशीर लावले एकदम सेट वाईज एक नंबर केली. तीच आपली गोल्ड पण तयार करायची, तर असेच करायची का वेगळे करायची तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. खाली प्लाय टाकलेला आहे, त्यानंतर बाकी साईडने पत्रे मारलेले ते एकदम भारी. वरती बघ पुट्टा वगैरे लावला आहे सेफ्टीसाठी, कागद हलवे वगैरे बांधलेली गाडी एकदम भारी. मित्रांनो, माझा असं प्लॅनिंग चालू आहे की हिला पण व्हील कॅप टाकावं, टाकायचे की नाही ते मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. पण मला वाटतंय टाकावं, कारण या गाडीला टाकले नाही, त्या गाडीला टाकायचे बोर्डला, तुम्हाला दाखवले मी व्हील कॅप कशी टाकते, त्याचा म्हणजे ब्लॉग बनवू. पण आता इथं पण प्लॅनिंग चालू टाकायचं की नाही तुम्ही सांगा मला, टाकू का नको गाडी. भारी वाटेल ना एकदम व्हाईट व्हाईट एकदम ब्रँड दिसेल एकदम व्हील कॅप एक नंबर. व्हील कॅप मी चॉईस केलेली आहे, ते पण त्या ब्लॉगमध्ये दाखवेल मी तुम्हाला कोणती व्हील कॅप आहे.
तर मित्रांनो असं वाटतं मला की हिला पण डोर वायझर लावून घ्या पावसाळ्याचे. काय वाटतं मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा, लावले पाहिजे की नाही. इथे मस्त ब्लॅक कलर आणि असं वाटतं सिल्वर पट्टी इथं लावून घ्यावा अशी, एक नंबर दिसेल, भारी दिसेल, भारी दिसेल ना. तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा डोर वायझर पावसाळ्याच्या आणि ती सिल्वर पट्टी लावली पाहिजे की हिला, या गाडीला. तिला पण लावू आपण गोल्डला आणि हिला पण लावू. एक एकाच दिवशी काम करू दोघींचा बी, म्हणजे कमी जास्त पैसे होतील त्याच्यामध्ये. मित्रांनो एक गोष्ट अशी पावसाळ्याची की गाडी पूर्ण खराब करून टाकते, कारण गाडी जर धुतली ना इतकी चकाचक दिसते ना तुम्हाला. तो पाणी जर मारलं ना तर उन्हाळ्यात बघा हिला पाणी मारलं ना मी, इतकी भारी दिसेल ना गाडी, इतकी चमचम करणार. तर मित्रांनो आता टाईम होत आहे तीन वाजून पस्तीस मिनिटं जवळजवळ, अजून एकही फोन आलेला नाही. बट वातावरण डायरेक्ट पावसाचं झालं आहे बघा, असं वाटतं पाऊस येईल. तर बघूया आता, त्याच्या आधी जर एखादी ट्रिप आली तर बरं आहे, तर मग बघू आणि थोडा वेळ बसून मग जाऊ वाटलं असतं घरी. तर मित्रांनो टाईम होत आहे कंप्लीट चार. तर आता एकही ट्रिप आलेली नाही, तर आता जाऊया डायरेक्ट घरी. पप्पांचा फोन वगैरे आला होता, तर चला आता निघूया. तर मित्रांनो गर्दी बघा किती झाली एक्सलो पॉईंटला, इतक्यात आलो मी इथं. तर बघा भरपूरशी अशी गर्दी दिसते आता, ट्रॅफिक जाम झालेली आहे समोरून तिकडून येताना रस्त्याला, जाताना नाही. तर हा मोठा कंटेनर चाललाय ना, त्याच्यामुळे ट्रॅफिक जाम झाली मेन खरं तर. बघा तिकडं. पण आता निघूया आपण, आपल्याला जागा दिली. तिकडून बघा कशी ट्रॅफिक आहे आता जाताना. हे बघा ट्रॅफिक मित्रांनो, ट्रॅफिक पिकअप कसा भरलेला आहे बघा, खतरनाक एकदम. किती ट्रॅफिक आहे. पण आपल्याला तर राईटला जायचं, इकडे लेफ्टला जायचं आहे, त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम नाही. पण आता बघा किती ट्रॅफिक आहे इकडं. मित्रांनो सहा नंतर इतकी ट्रॅफिक असते ना, तुम्हाला सांगतो खरंच, म्हणजे गाडी काढता येत नाही इकडून अक्षरशः डायरेक्ट. आणि आता बरं झालं आपण आता लवकर निघालो घरी पण जायला, नाही तर सहा नंतर निघालो ना तर अर्धा एक तास तिथं अटकून जाऊ. हे कायमचं म्हणजे माहिती मला तो रस्ता. तर चला आता जवळजवळ पोहोचत आलो घरापाशी. तर मित्रांनो पोहोचलेलो आहे घरी. चला हे गेट उघडून घेऊ. तर मित्रांनो मस्त आता गाडी वगैरे पार्किंगमध्ये लावून दिलेली आहे. पण आपला एक मोठा पोपट झाला. नेमकी पप्पांचा फोन आला, एक ट्रिप आली होती. पप्पांना म्हटलं आता तुम्ही जा, पप्पा गेलेच होते ऑलरेडी. म्हटलं तुम्ही जा आता, ती मारून द्या, मी आलेलो आहे घरी. तर गाडी पार्किंगमध्ये लावली. तर आता चला जाऊया वरती. या पॉईंटला त्या गाडीसाठी, पण तिकडून काही चक्कर झाला नाही, त्यामुळे आता ते घरी घेऊन आलो. तर बघूया आता उद्या. तर चला. तर मित्रांनो आता टाईम होत आहे डॉट सात, कंप्लीट सात वाजले, सात वाजून एक मिनटं झालेलं आहे. तर मी खाली आलो होतो आपल्या गोल्डकडे. तर पप्पांनी अगरबत्ती वगैरे लावून दिली. त्याचं कारण असं होतं की भावाला घेऊन दवाखान्यात गेलो, भावाला ताप वगैरे आला होता, त्याच्यामुळे मग मी गेलो. त्यामुळे मला टाईम होऊन गेला, त्या साडेसहा होऊन गेले. पप्पांनी मग त्या गाडीला त्यांच्या गाडीला अगरबत्ती लावून दिली, माझ्या गाडीला अगरबत्ती लावून दिली. तर आता पुढे घ्यायची आहे, पण मित्रांनो प्रॉब्लेम असा आहे की पाऊस चालू आहे, जोरदार पाऊस येतोय. बघा जेव्हा पाऊस येतोय त्याच्यामुळं फक्त अगरबत्ती पाहून घेऊ, मग थोड्या वेळाने खाली येऊन गाडी पुढे लावून घेऊ. मित्रांनो कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा अशा ट्रॅव्हलच्या ब्लॉगसाठी, टेम्पो ब्लॉगसाठी आणि आपल्या गोल्डच्या ब्लॉगसाठी. तर भेटूया पुन्हा एकदा एका नवीन ट्रिपमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना Shri Swami Samarth. Bye bye, tata, good night, see you and sweet dream. Thank you so much for watching. Bye bye.